आमचे सहकारी मित्र राणा दादासाहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली, सर्व आमदार महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली हा विकास होणार आहे. आणि या होरपळलेल्या जनतेला, शेतकऱ्याला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातनं ताईंना विजय करण्यापर्यंत, शेवटच्या मतदानाच्या पाच वाजेपर्यंत कुठून सगळ्यांनी पडावं एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर क्रीडा मंत्री आदरणीय संजयजी बनसोडे साहेबांना विनंती करतो की त्यांनी संबोधित करावं.
भारत माता की, भारत माता की. माननीय अजितदादा पवार साहेबांचा, नरेंद्र मोदी साहेबांचा, एकनाथ शिंदे साहेबांचा. धन्यवाद. आपल्या महायुतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय अर्चनाताई पाटील यांच्या प्रचारार्थ आज या सभेला संबोधित करण्यासाठी आलेले महाराष्ट्राचे तानाजी सावंत साहेबांचा, उपस्थित तुम्हाला सर्वांचे लाडके नेते माननीय अजितदादा पवार साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय तानाजी सावंत साहेब, माजी मंत्री बसवराजजी पाटील साहेब, राणा जगजितसिंग पाटील साहेब, राजा राऊत साहेब, हे सर्वच मान्यवर मित्रांनो, आपले उमेदवार अतिशय चांगले उमेदवार आहेत, सुशिक्षित आहेत, सामाजिक बांधिलकी जपणारे उमेदवार आहेत, महिलांना सर्व समाज घटकाला न्याय देणारे त्या ठिकाणचे उमेदवार आहेत. म्हणून मी पहिल्यांदा एक मागासवर्गीयाचा कार्यकर्ता म्हणून मी सर्व माझ्या मागासवर्गीय बांधवांना विनंती करतो की अर्चनाताई पाटील चाकूरकरांना येणाऱ्या सात तारखेला प्रचंड अशा बहुमतानं विजयी करावा अशी या ठिकाणी विनंती करतो. मित्रांनो, या देशामध्ये नरेंद्र मोदी शिवाय, मोदी साहेबांशिवाय आता पर्याय नाही आणि म्हणून दादांनी निर्णय घेतला, हे देश पुढे जातोय, आपल्याला महाराष्ट्र पुढे घेऊन जायचंय, म्हणून दादांनी निर्णय घेतला. म्हणून नरेंद्र मोदी साहेबांना दुसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपण इथं जमलेल्या प्रत्येकाने फक्त आणि फक्त शंभर जरी मत घेतलं तर अर्चनाताई पाटील प्रचंड मताने त्या ठिकाणी निवडून येतील, एवढंच या प्रसंगी मी सांगतो. आणि सातत्यानं हे विरोधी पक्षावाले सांगतायत की बाबासाहेबांची घटना बदलणार, हे सगळे भूलथापा त्या ठिकाणी देत आहेत. आणि म्हणून दादांनी सांगितलंय की जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत या देशातली घटना कुणीही बदलू शकणार नाही, असा शब्द सुद्धा नरेंद्र मोदी साहेबांनी आणि दादांनी त्या ठिकाणी.
आणि म्हणून तुम्हाला विनंती आहे, बाबासाहेबांचं हिंदू मिलवरचं स्मारक करायचं असेल तर नरेंद्र मोदी साहेबांना मत द्यावं लागेल, दादांना त्या ठिकाणचं मत द्यावं लागेल. एवढंच या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
यानंतर उमरगा लोहारेचे लाडके आमदार आदरणीय ज्ञानराजी चौगुले साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपलं या ठिकाणी संबोधन करावं.
सिंहासनाधीश भूषण महाराष्ट्राचा अंतराजा छत्रपती शिवबा आई अंबा तुळजाभवानी, तमाम हिंदूंचे हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्ञानज्योती सावित्री फुले, महात्मा ज्योतिबा फुले, बाराव्या शतकात समतेचा विचार देणारे महात्मा बसवेश्वर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, मा रमाई, मा भीमाई, मा जिजाऊ, मा अहिल्या या थोर विभूतींना विनम्र अभिवादन. आज या ठिकाणी आपण अर्चनाताई पाटील यांच्या उमेदवारीचा अर्ज दाखल करण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहात आणि हा अर्ज दाखल करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचबरोबर माननीय मंत्री महोदय व आपले पालकमंत्री तानाजी सावंत साहेब डॉक्टर, त्याचबरोबर विचारपीठावर उपस्थित असलेले सन्मान्य व्यासपीठ व व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले सर्व सुजान मतदार बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, मी काय जास्त बोलणार नाही, माझ्यापेक्षा तुम्हाला वरिष्ठ मंडळी सांगणार आहेत. पण एक गोष्ट सांगू इच्छितो की पुढच्या उमेदवाराचा आपल्याला एक रेस लागल्यानंतर फॉर्म भरण्याच्या आधी एक त्याची चर्चा होती. आपला उमेदवार अजून रिंगणात नव्हता, त्यांनी सांगितलं, एकटाच पळत सुटला, सांगितलं मी पहिला, मी पहिला, मी पहिला. आता आमचा उमेदवार रणांगणात आहे, आता कोण पहिला हे तुला ही जनताच दाखवून जाईल, इथं उपस्थित असलेले मतदार दाखवून देतील. तुझा एक दुसरं दुसरं चाललंय, फेसबुक आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून हा ठग सगळ्यांना फसवण्याचं काम करतोय. पण नम्रपणाची विनंती करतोय, आपल्या मतरूपी आशीर्वादानं येणाऱ्या सात तारखेला आपल्याला घड्याळ या चिन्हापुढील बटन दाबून अर्चनाताई पाटील यांना भरघोस मताने विजयी करायचा आहे. तेव्हा सगळ्यांनी ठाणायचं आहे, मी, माझं कुटुंब, माझा शेजारी, माझी गल्ली आणि माझं गाव या सगळ्या गावातील मतदान घड्याळाला मिळवून देण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्नवादी राहू. इथं उपस्थित असलेल्या सगळ्यांनी जर प्रयत्न केले तर निश्चितपणानं घवघवीत असं यश संपादन करून आपला उमेदवार विजयी होणार आहे. तेव्हा येणाऱ्या सात तारखेला आपलं मतदान,
महा महाविकास आघाडीचे उमेदवार सौ अर्चनाताई पाटील यांचे रॅली काढून भव्य शक्ती प्रदर्शन करण्यात आले, याचा आपण लाईव्ह बघत आहात.
आपलं मतदान
मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक,
या ठिकाणी औशाचे आमदार.
महाराष्ट्र न्यूज.
आपल्या सर्वांना माहित आहे, काँग्रेसचे नेते सुनील मधुकरराव चव्हाण यांनी सुद्धा भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. मी आमच्या नेते अजितदादा पवार साहेबांना विनंती करतो की पुष्पहार घालून या ठिकाणी स्वागत करावं आणि त्यांचा प्रवेश झालेला भाजपमध्ये राणा पाटील.
बाईट देत आहे काय? बाईट देत आहे काय म्हणलं?